ताज्या बातम्यांसाठी A B P माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबईतील उद्यान घोटाळा प्रकरणी पालिकेच्या तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी ही कारवाई केली आहे. तर दोन्ही ठेकेदारांचे ठेके रद्द करून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ठेकेदारांना पुढील पंधरा दिवसात आठ कोटी चौतीस लाख रुपये भरण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. लॉकडाऊनच्या काळात उद्यानं बंद असतानाही कामं केल्याचं दाखवून कोट्यावधी लाटल्याचा आरोप आमदार मंदा म्हात्रे यांनी केला होता. या प्रकरणी आयुक्त अभिजित बांगर यांनी चौकशी समिती नेमली असता दोनशे ऐंशी उद्यानात कामं न करता आठ कोटी चाळीस लाखांचं बिल लाटल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी महापालिका उद्यान विभागातील उपायुक्त चंद्रकांत तायडे, सहाय्यक उद्यान अधिकारी भालचंद्र गवळी आणि उद्यान अधीक्षक प्रकाश गिरी यांना निलंबित केलं आहे.
उद्यानविषयक बाबींबाबत जी तक्रार प्राप्त झाली होती महानगरपालिकेकडे, या प्रकरणाच्या चौकशीसाठी चोवीस सप्टेंबरला कार्यकारी अभियंत्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमण्यात आली होती आणि त्यांच्यामार्फत संपूर्ण उद्यानविषयक जी काही स्थळं आहेत, ज्यांची संख्या तीनशे साठपेक्षा जास्त आहे, या सर्व स्थळांची पाहणी करण्यात आली आणि फोटोग्राफसहित सद्यस्थिती जी आहे ती रेकॉर्डवरती घेण्यात आली.